नवीन वर्षाची नवीन सुरुवात करा, म्हणजे की कुठलाही बिझनेस असेल तरी तुम्ही सुरुवात करा, कारण सुरुवात चांगल्याने झाली तर एंड पण चांगल्यानेच होतो. कारण की मी तुम्हाला असं का म्हणते, कारण की आता पुढे येणार आहे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस स्टार्ट होणार आहे. मग त्या निमित्ताने तुम्ही आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. मकर संक्रांत आहे, होळी आहे, असे छोटे मोठे जे फेस्टिवल आहे, जे सण आहे ते येणार आहे. मग त्यानिमित्त तुम्ही तुमचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. पण नेमकं कुठलं प्रॉडक्ट ठेवायचा, आजचा व्हिडिओ बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. जसं मी तुम्हाला सांगितलं की आता छोटे मोठे जे सण आहे ते येणार आहे, तर त्या सणानिमित्त तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट करा, ज्यामध्ये किड्स वेअरचं जे कलेक्शन आहे खूप सुंदर. पार्टीवर तुम्हाला जे आहे हे तुम्हाला वन पीस मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर यामध्ये जे डिझाईन्स बनवलं आहे प्रॉपर. आपण इथे बघूया टेबलावर ठेवून तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी तुम्ही म्हणाल की मॅडम हे किड्सचं नाहीये, बिलकुल एक्झॅक्ट किड्सचं नाहीये, पण झिरो पासून ते पंधरा चौदा वर्षापर्यंतच्या मुला मुलींचे तुम्हाला या ठिकाणी जे आहे पार्टीवेअर गाऊन असे मिळणार आहे. म्हणजे की लग्नाचा सीझन असेल किंवा छोट्या मोठ्या फंक्शन मध्ये घालण्यासाठी खूप बेस्ट आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सेट टू सेट सर्व कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, कारण की अजमेरा फॅशन डील करतं होलसेल मध्ये. त्यानंतर आपण दुसरं एक कलेक्शन बघूया, खूप छानपैकी. म्हणजे की यावर जे आहे तुम्हाला शॉर्ट कुर्ती, फॅन्सी पार्टीवर जी शॉर्ट कुर्ती मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला हे शरारा पॅटर्न मिळून जाणार आहे. आणि आत्ताच्या जनरेशन मध्ये कसं आहे ना, मुलींना मोस्टली आपण वेस्टर्न टी शर्ट वेअर करत असतो, शॉर्ट्स वेअर करत असतो, पण जर काही पार्टीवेअर फंक्शन वगैरे असेल तर त्यामध्ये असे कलेक्शन जास्तीत जास्त आपण घालत असतो. आणि जर तुमचा व्यवसाय जर तुम्हाला स्टार्ट करायचा असेल ना तर हे नक्की कलेक्शन ठेवा, पण एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला डेली वेअरचे कपडे हवेत किंवा पार्टी वेअरचे कपडे हवेत किंवा तुम्हाला साड्यांमध्ये प्रकार बघायचे तर तुम्ही इथे आल्यानंतर नक्कीच एकदा भेट द्या आणि इथून सर्व कलेक्शन परचेस करा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप छानपैकी यावर शर्ट आहे, आतमध्ये टी शर्ट आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला हे जे आहे बॉटम वेअरचे यामध्ये कलेक्शन मिळून जाणार आहे. लग्नाच्या सीझन मध्ये सुद्धा हे कलेक्शन जास्तीत जास्त आपल्याला मार्जिन देऊन जातात आणि सेल सुद्धा आपला वाढवत असतात. याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील, डिझाईन मिळतील, कारण की व्यवसाय म्हटलं तर व्यवसायात ह्या नॉर्मल गोष्टी आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये प्रकार असेल, साईज असेल. आणि हा साईज वरून आठवलं तर याच्यामध्ये तुम्हाला साईज ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की एकाच साईजचं तुमच्याकडे लहान मूल किंवा लहान कोणी मुलगी मुलगा असेल ते नाही येणार, कारण कस्टमर येईल तर ते तुम्हाला सर्व साईजचे घ्यावे लागतील. या पद्धतीने तुम्ही बघू शकता पार्टीवर खूप सुंदरसं यामध्ये जे कॉन्सेप्ट बनवलेला आहे, मोठ्या फ्लावरचं तुम्हाला पॅच बसवले आहे आणि याच्यामध्ये पूर्ण सिक्वेन्सचं काम असणार आहे. आता तुम्ही म्हणणार मॅडम हे सिक्वेन्स आहे तर मुलीला घातल्यावर थोडंसं तिला त्रास होईल, तर बिलकुल नाही, बिलकुल तिला इचिंग होणार नाही. यामध्ये अस्तर दिलेला आहे प्रॉपर खूप सुंदरसं आणि ज्यावर तुम्हाला याच्यामध्ये बॉटम मिळणार आहे. आणि जर तुम्हाला काय म्हणतो आपण बाह्या साईडचे अस्तर आपण हे म्हणतो ना की साईडला स्लीव्ह हवे असेल तर तुम्ही स्लीव्ह सुद्धा लावू शकता. तुम्हाला लॉंग करायचं असेल तर लॉंगच्या जे बाह्या आहेत त्या सुद्धा तुम्ही लावू शकता. याच्यामध्ये प्रॉपर पूर्ण कॉन्सेप्ट दिला आहे. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये स्लीव्ह नको हवे असेल तर तुम्ही स्लीव्ह पण नाही लावू शकत. अशा पद्धतीने यामध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट मिळत असतं. अजून एक कलेक्शन आहे जे खूप सुंदर आहे. आता बरेचसे आपण हे जे आहे ना ब्लेझर बरेचसे मोठ्यांमध्ये बघितले असेल, पण आता लहानांमध्ये पण खूप सुंदर हे जे आहे ब्लेझरचं कॉन्सेप्ट आलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला टी शर्ट पण आहे, बघू शकता. मला वाटलं याच्यामध्ये टी शर्टच नाही की काय, तर यामध्ये तुम्हाला टी शर्ट मिळणार आहे. आणि छानपैकी उलनचं जे ब्लेझर आहे ना ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज मिळतात. आता तुम्ही बघू शकता यामध्ये बॉटम वेअर पण दिला आहे, म्हणजे पॅन्ट पण दिली आहे कॉटनची. तर तुम्हाला जे पण मी कलेक्शन दाखवले ना मंडळी, ते हे सर्व फेस्टिवलच्या हिशोबाने, म्हणजे की लग्न सराई चालू आहे, त्यानंतर नवीन वर्षाचे आपले नवीन नवीन वेगवेगळे सण येत असतात, तर सणानिमित्त सुद्धा आपण नवीन कपडे खरेदी करत असतो. तर मंडळी तुमच्या डोक्यात असेल की नवीन वर्षाची काहीतरी चांगली सुरुवात जर करायची असेल तर एका कपड्याच्या बिझनेसला स्टार्ट करा. या ठिकाणी एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी फक्त अजमेरा फॅशनच देतं. सुरतमध्ये इकडे तिकडे भटकण्यापेक्षा एकदा चांगल्या ब्रँड सोबत जुडा आणि आज आपला व्यवसाय स्टार्ट करा. घरी बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.